RED HOUSE संस्थेच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष सामाजिक कार्यात कार्यरत असणारे शंतनू कुकडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अल्पसंख्याक विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. RED HOUSE संस्थेच्या माध्यमातून गरजू गरीब कुटुंबांना मदत करणे, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम शंतनू कुकडे यांच्या माध्यमातून झालंय. येणाऱ्या काळात पुणे शहरासह इतर जिल्ह्यातही संस्थेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचे कुकडे यांनी सांगितले.
आमचं NGOचं नाव आहे RED HOUSE FOUNDATION. आम्ही 2-2.5 वर्षापासून ग्रासरूट लेवलवर ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्स आम्ही करतो सिटीमध्ये, इंटिरियर एरियाजमध्ये, आणि लोकांना रिलीफ आम्ही पोचवतो. हालीमध्ये खूप लोकांना त्रास झाला पावसामुळे, काही काही ठिकाणी पूर आला, लोकांना गरज आहे शेल्टरची, आणि आम्ही ब्लँकेट्स आणि रॅशन वाटप चालू केलं. आमचं मेन उद्देश NGO चालवण्याचं असं आहे की जिथं सरकार पोचू शकत नाही तिथं आम्ही पोचू शकतो, आणि आम्ही नेटवर्किंगद्वारा आमचे कॉन्टॅक्ट्स आहेत कॉमन लोकांच्या बरोबर, त्यांची काय समस्या आहे, दर दिवशी त्यांना काय अडथळा येतात गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये किंवा पब्लिक लाईफमध्ये, तिथं आम्ही आमचं योगदान. मेन प्रॉब्लेम असा आहे की लोकांना विश्वास नाही अधिकारी लोकांवर, नेते लोकांवर, आणि लोक डिमॉरलाइज्ड आहे, डिस्करेज्ड आहे, आणि लोक खूप निगेटिव्ह झालेले आहे. खूप वर्ष झाले त्यांना काय आनंदाची बातमी मिळाली नाही, काय चांगली घटना घडली नाही आपल्या शहरमध्ये, आणि सगळीकडे आपण बघतो निगेटिव्ह गोष्टी आणि माणूस अगदी डिस्करेज होऊन जातो. आता एम्प्लॉयमेंट रिलेटेड इश्यूज आहेत ते खूप सिम्पल आहे. काय काय इंडस्ट्रीज आहे ते लेबर इंटेन्सिव्ह आहे, पण लोक घाबरतात, कारण युनियन आहे, लेबर कोर्ट आहे, म्हणून जास्त बिझनेसमॅन लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीजला प्रायोरिटी देत नाही. पण चायनामध्ये लोक फुटबॉल स्टेडियम घेतात आणि तिथं 1 लाख लेबर काम करतात तीन शिफ्टमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, सगळे cheap goods all over world export करतात. इंडियामध्ये आपल्याकडे खूप चीप लेबर आहे. आपण पण चायनीज मॉडेल कॉपी करू शकतो आणि चीप गुड्स चांगल्या क्वालिटीचे आम्ही तयार करू शकतो. असं करून आमचं NGOचं इन्फ्लुअन्स आहे वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये आणि आमचे जे थॉट्स आहे ते प्रोग्रेसिव्ह आहे आणि लिबरल आणि सेक्युलर आहे. तर जे लोक प्रोग्रेसिव्ह, लिबरल आणि सेक्युलर आहे ते ऑटोमॅटिकली आमचे सपोर्टर्स होतात. आणि आमच्याकडे नेटवर्क आहे. आम्हाला बरेच वेळा फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळतं ग्राउंड लेवलवर. राष्ट्रवादीमध्ये मी जॉईन झालो, 5 महिने झाले. त्याच्यानंतर मला बरंच काय काय गव्हर्मेंटचे जे स्कीम्स आहेत ते मला कळाले आणि खूप जे अपंग लोक आहेत त्यांना आम्ही पेन्शन द्यायला सुरू केलं. त्यांना 2000 रुपये मिळतात दर महिन्याला त्यांच्या अकाउंटमध्ये. असे खूप अपंग लोकांना आम्ही सुविधा आणि फॅसिलिटीज दिली.